नमस्कार मंडळी, दिवाळीला आपण अनारसे बनवतो पण सगळ्यांनाच परफेक्ट पारंपरिक पद्धतीने अनारसे बनवता येतात असं नाही. तर तुम्ही ते आवाज ऐकला असेल, आज आपण वेगळ्या पद्धतीने अनारसे बनवणार आहोत. ज्यांना पर पारंपरिक पद्धतीने अनारसे बनवता येत नाहीत त्यांनी ही पद्धत नक्कीच ट्राय करून पहा. पॅनमध्ये एक कप दूध घ्यायचं आहे आणि त्याच कपने दोन कप पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं सगळं दूध वापरू शकता किंवा सगळं पाणी देखील वापरू शकता. त्याच कपने एक कप साखर टाकून घ्यायची आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा एखादा कप तुम्ही यासाठी मेजर करून घेऊ शकता, मोजून घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि यातली साखर विरघळून उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये एक कप रवा टाकून घ्यायचा आहे. सगळी मापं मी एकाच कपनं घेतलेली आहेत. आता रवा आपल्याला छान असा मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. पहिल्या तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची रव्याची कन्सिस्टन्सी बनते. त्यानंतर पुन्हा दोन मिनिटे शिजवून घेतल्यानंतर अशा पद्धतीची बनते आणि अशा पद्धतीची बनल्यानंतर गॅस बंद करून हा रवा आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. एक कप रव्यासाठी एक कप दूध आणि दोन कप पाणी आणि एक कप साखर असं प्रमाण मी ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आता हे आपल्या हाताला चिकटत वगैरे नाही.
परातीमध्ये का
यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी दोन चमचे भाजलेली तीळ टाकून घेत आहे. तीळ ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि यामध्ये आता अर्धा कप गव्हाचं पीठ थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. सगळं एकदम नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. तर मला इथं अर्धा कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. त्यानंतर यावरती एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे हाताला जरासुद्धा हे चिकटत नाही. आणि त्यानंतर याच्या आता अनारसे बनवायला घ्यायचे आहेत. नेहमी आपण पारंपरिक पद्धतीने जे अनारसे बनवतो त्याच्याशी थोडासा मोठा गोळा घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या मदतीने चपटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे.
अगदी साधी सोपी
सोपी पद्धत आहे, बनवण्यात काही सुद्धा अवघड नाही. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर तुम्हाला नक्कीच येईल. फार वेळेस काय होतं की आपल्याला पारंपरिक पद्धतीने अनारसे बनवता येत नाही, कारण की त्या त्या पिठाचं आपल्याला योग्य प्रमाण कळत नाही किंवा व्यवस्थित पीठ मळलं गेलं नाही तर अनारसे हे तेलात विरघळतात, तर त्यामुळे आपण थोडंसं घाबरतो. तर तुम्ही अशा पद्धतीचे अनारसे किंवा ज्यावेळेस तुम्हाला एखादं गोड पदार्थ खायचा मन असेल तर या पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता ते सगळे अनारसे बनवून घेतलेले आहेत, तळून घेऊयात. तेल बघू शकता मी आधी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर हे आतून कच्चे राहतात आणि वरून करपतात. याकरिता मध्यम आचेवरतीच तुम्ही यांना दोन्ही बाजूनी छान असा कलर येऊसपर्यंत तळून घ्या.
बघू शकता.
मस्त असा कलर आलेला आहे, काढून घेऊयात आणि सगळी अनारसे याच पद्धतीने तळून घेऊयात.
पूर्णपणे यांना दोन तास थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर अगदी कुरकुरीत असे हे अनारसे बनून तयार होतात. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीचे अनारसे ट्राय करून पहा, जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बनवता येत नसतील तर. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
आणि चॅनलवरती नवीन
आणि जर का तुम्हाला रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. नेमकं म्हणजे मला कळेल की तुम्हाला रेसिपी आवडली आहे की नाही ती. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढे असेच आणखीन दिवाळीचे भरपूर रेसिपीज येणार आहेत, त्या देखील नक्कीच पहा.